तुम्ही असं बघितलंय का, फक्त एका मार्काने किंवा एका निकालाने सगळं आयुष्य बदलले? या प्रश्नांचं उत्तर मला नुकतंच मिळालं. नमस्कार मित्रांनो, मी Paresh Patil. गेले कित्येक महिने सोशल मीडियापासून लांब, मित्रपरिवारापासून दूर, दिवस रात्र डोळ्यांसमोर फक्त एकच स्वप्न होतं, बँक ऑफिसर बनायचं. रात्रभर जागून काढलेले ते अभ्यासाचे तास आणि मनाशी बांधलेली जिद्द. वाटलं होतं की आता ध्येय गाठलंय, पण एका निकालाने चित्राची दुसरीच बाजू समोर आणली. माझा IBPS POचा प्रवास यशाच्या अगदी जवळ पोचला होता, पण मग एक असा ट्विस्ट आला ज्याची मी कधीच कल्पना केली नव्हती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रवासाची पहिली पायरी होती प्री परीक्षा. कट ऑफ 49.20 असताना मला 59.28 मार्क मिळाले होते. रिझनिंग आणि इंग्लिशमधील चांगल्या स्कोअरमुळे एक आत्मविश्वास आला होता की आपली रणनीती योग्य दिशेने चालली आहे. पण ही तर फक्त सुरुवात होती. खरा कस तर मेन्समध्ये लागणार होता. मेन्स परीक्षा म्हणजे मानसिक क्षमतेची कसोटी. 12 ऑक्टोबरला पेपर देऊन बाहेर आलो तेव्हा डोकं सुन्न झाले होते. पण 1 डिसेंबरला जेव्हा निकाल परीक्षण हा शब्द वाचला, तेव्हा घरच्यांच्या डोळ्यात जो आनंद होता तो अमूल्य होता. कट ऑफ 75.75 असताना मला 85.50 मार्क्स मिळाले होते. आता लक्ष होतं त्या शेवटच्या टप्प्याकडे. मेन्सनंतर आणि इंटरव्ह्यूच्या आधी या मेट्रिक टेस्ट अनाऊन्स केली होती. तुमची विचार करण्याची पद्धत, पर्सनॅलिटी तपासण्यासाठी ही एक महत्त्वाची टेस्ट होती. त्यानंतर 20 डिसेंबरला पुण्याच्या सिम्बोसिस कॉलेजमध्ये माझा इंटरव्ह्यू झाला. तिथे मला विचारलेला सर्वात मुख्य प्रश्न होता इंडिगो क्रायसिस. ॲव्हिएशन सेक्टरमधील हे संकट आणि अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम यावर आमची सविस्तर चर्चा झाली. इंटरव्ह्यू देऊन बाहेर पडलो तेव्हा स्वप्न अगदी डोळ्यासमोर होतं. आणि अखेर 15 जानेवारी 2026ला फायनल निकाल आला. माझा स्कोअर होता 43.60. पण नियतीने इथे मला थोडं थांबवलं. माझं नाव फायनल लिस्टमध्ये नव्हतं, तर मी रिझर्व्ह लिस्टमध्ये होतो. हो मित्रांनो, फक्त 0.4 मार्कांनी माझं सिलेक्शन हुकलं होतं. वाईट वाटतंय नक्कीच, पण हरलोय का? तर मुळीच नाही. इथपर्यंत पोचलोय म्हणजे मी लायक नक्कीच आहे. हा प्रवास इथे संपलेला नाही, तो फक्त थोडा लांबला आहे. आता प्रतीक्षा आहे ती शेवटच्या संधीची.